नमस्कार. आज गुरुपौर्णिमा, त्यानिमित्ताने सर्व तयारी केली आणि आजचा विषय आहे नोकरी. आणि या संदर्भात कृष्णमूर्तीने जे संशोधन केले आहे त्यातला आपण नियम बघणार आहोत. आणि प्रथमतः आपण गुरु म्हणून ज्यांनी शोधून काढले ते कृष्णमूर्ती, आणि त्याच्यानंतर ॲडव्हान्स फोर स्टेप थिअरी शोधून काढणारे ते गोंधळेकर सर. आणि गोंधळेकर सर ज्यांच्यापासून शिकलेले आहेत, ज्यांच्याकडून शिकलेले आहेत ते हसबे सर हे आपले गुरु आहेत. आणि त्यांना आपण नमस्कार करून आपण पुढे आजचा माहिती घ्यायला सुरुवात करू. आता तुमचं स्वागत आहे. तुम्ही स्वागत आहे Marathi चॅनलवर. आपल्या चॅनलचं नाव आहे KP four step KP four step theory. माझं नाव आहे श्रीधर ओजाळे. प्रथमतः आपण गुरूंना नमस्कार करू, वंदन करू आणि आपण सुरुवात करू. Sunilji Gondhalekar sir, Jyotindra Hasbe sir आणि कृष्णमूर्ती KSK त्यांना म्हणतात, प्रसिद्ध आहेत ते, त्यांना वंदन करून आपण पुढे सुरुवात करू. हा जो डाव्या हाताचा बाजूचा जो फोटो दिसतोय तो कृष्णमूर्ती सरांचा असून KSK असून KSK sir त्यांना म्हणतात. आणि उजव्या बाजूचा जो फोटो दिसतोय ह्या फोटोमध्ये ते आहेत हसबे गुरुजी. आणि हे सर्व नियम आहेत, हे सर्व कंपायलेशन करणारे हे त्यांचा जे पुस्तक आहे NR सोनार, त्यांना पण आपण नमस्कार करू. त्यांनी कंपायलेशन करून खूप मोठं काम केलेलं आहे. आणि त्यांना मी 2010मध्ये कृष्णमूर्ती KP 4 स्टेपचं अधिवेशन होतं जे गोंधळेकर सरांनी अरेंज केलेलं होतं, तर त्यावेळेला त्यांचा सत्कार तिथे केलेला होता. त्याचप्रमाणे डॉक्टर कारेरकर हे पण होते, त्यांनी हा सुंदर प्रोग्राम तयार केलेला आहे फोर स्टेप थिअरी वापरणाऱ्यासाठी, तर त्यांना पण आपण नमस्कार करू. अशा रीतीने कृष्णमूर्तींना नमस्कार करून आपण पुढे सुरू करूया. आता ग्रंथ हे गुरु आहेत आणि म्हणून गुरुवे नमः. Just visit the link share. ह्याच्यानंतर शेअर केली जाईल जी लिंक, तर ती तुम्ही जरूर जरूर बघा. जे ॲडव्हान्स अभ्यास करणारे आहेत विद्यार्थी KP 4 स्टेपचा आणि कृष्णमूर्ती पद्धतीचा सुद्धा, त्यांना ती उपयोगी आहे. तर आता आजचा विषय आपला दशम भाव. दशम भाव हा उद्योगाचा भाव आहे. कुंडलीतला दशम भाव हे आपल्याला चित्र समोर दिसत आहे. तो जो लिहिले दशम भाव, तो भाव कुंडलीतला तो दशम भाव आहे. आता आपण एका प्रसिद्ध उद्योगपतीचं वाक्य आहे, ते खरंच मनापासून विचार करून आचरणात आणावं असंच आहे. बऱ्याच वेळा यश येणं वा न येणं दैवाच्या हाती आहे असे आपण म्हणतो, पण मग आपण काही कष्ट करणार आहोत का नाही? माझा नशिबावर विश्वास आहे, पण गमतीची गोष्ट अशी आहे की मी जसे जसे अधिक कष्ट करतो तसे तसे नशीबही मला अधिक साथ देते. यश मिळवण्यासाठी खास प्रयत्न हे केलेच पाहिजेत. I believe in love, I believe in luck, but curiously the harder I work the luckier I get. हे प्रसिद्ध उद्योगपतीचं वाक्य आहे. आणि कृष्णमूर्ती पद्धत ज्यांनी शोधून काढली ते KS Krishnamurthy यांनी सुरुवातीला जो प्राथमिक संशोधन केलं होतं आणि त्याचा जो एक नियम आहे दहाव्या भावाच्या संदर्भातला, तो पुढे त्यांनी बदलला आणि पुढील संशोधनानंतर या नियमाची व्याप्ती त्यांनी वाढवली. आता ते जुना नियम आहे तो आता सांगत नाही, कारण का तोच डोक्यात बसेल तुमच्या म्हणून. तर महत्वाचा आहे की हा नियम आपल्याला वापरायचा आहे. खाली जो लिहिलेला आहे तो दशम स्थानाचा उपनक्षत्र स्वामी म्हणजे सबलॉर्ड, दशम स्थानाचा सबलॉर्ड ज्या नक्षत्रात असेल तो नक्षत्र स्वामी ज्या राशीत असेल त्याप्रमाणे त्याचा विचार करावा. हा महत्वाचा नियम आहे त्यांचा, कृष्णमूर्ती पद्धतीतला, कृष्णमूर्तींनी शोधून काढलेला. आणि तो जो नक्षत्र स्वामी दशम भावाचा सबलॉर्डचा नक्षत्र स्वामी तो कोणत्या राशीत आहे? जर तो स्थिर राशीत असेल तर जातक नोकरी करतो किंवा नोकरी करील. चर राशीत असेल आणि सप्तमाचा संबंध येत असेल तर स्वतंत्र व्यवसाय करेल. आणि जर नक्षत्र स्वामी जर द्विस्वभाव राशीत असेल तर नोकरी आणि व्यवसाय एकाच वेळी करता येऊ शकतो. जातकाची इच्छा असेल तर करता येतात. आता जनरली असे प्रश्न असतात ते जन्मकुंडलीवरून सोडवू नये या विचाराचा मी पण आहे आणि सरांनी पण तसंच सांगितलेलं आहे. प्रश्नकुंडलीवरून शक्यतो असा प्रश्न सोडवावा. कारण का तर माणसाची जन्मकुंडली जी आहे ती काय बदलणार नाही, ती कायम तीच आहे. पण तो एका नोकरी सोडून देईल, मध्ये काही दिवस घरी बसेल, काही दिवस अभ्यास करेल, परत दुसरी नोकरी शोधायला येईल, परत ती सोडून तिसरी नोकरी करेल. म्हणजे ह्या वेळेला तो दरवेळेला वेगवेगळ्या वेळी तो विचार करत असतो. त्याच्या दशा वेगवेगळ्या असतात, अंतर्दशा वेगवेगळ्या असतात आणि त्यामुळे जर प्रश्नकुंडलीवरून तुम्हाला सोडवलं तुम्ही तर त्याचं जास्त योग्य मार्गदर्शन त्याला करता येतं. हा अनुभव आहे. कारण काय, एक मुख्य कारण एक असं आहे, जन्मकुंडलीवरून सोडवताना जन्मवेळ अचूक असावी असते. आता काही मिनिटाचा फरक असेल तर सबलॉर्ड बदलतो याच आणि त्या शक्यतेमुळे उत्तर चुकू शकते. हे नवीन अभ्यास करणाऱ्यांनी लक्षात ठेवावा आणि दुसऱ्याचा घोटाळा करू नये. आपला अनुभव आणि कॉन्फिडन्स आला तरच दुसऱ्याला मार्गदर्शन करावं. विशेषतः आपल्या घरातल्यांनाच पहिलं बघावं, स्वतःचं स्वतःच आधी चेक करावं. केपीमध्ये कृष्णमूर्ती पद्धतीत सदर प्रश्नकुंडलीवरून सोडवताना रॅन्डम नंबर म्हणजे कुठलाही मनात त्या वेळेला जो येईल ते 1 ते 249 पैकी एक कुठलाही नंबर आपण निवडायचा असतो आणि तो समोर सांगायचा असतो किंवा जेव्हा भविष्य विचारतो त्या माणसाला सांगायचा असतो आणि त्याच्या आधाराने आपल्याला सोडवता येतं आणि त्याला योग्य ते मार्गदर्शन मिळतं. तर KP four step theory Marathi या चॅनलवर तुम्ही परत एकदा भेट द्या. तुम्ही जे काही चॅनलवरून आत्ता सहकार्य करत आहात तर त्याबद्दल धन्यवाद. आणि आता आपण थोडंसं वेगळ्या विषयी बोलता येईल. त्यावेळेला महत्त्वाची गोष्ट अशी असते की दशमाचा सबलॉर्ड हा महत्त्वाचा असतो. आता ह्याच्या खाली व्हिडिओच्याही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा अजून खाली आपण लिंक देत आहोत, ते व्हिडिओ यूट्यूबवर तुम्हाला बघता येईल. त्याचं श्रेय मी घेत नाही, परंतु ॲडव्हान्समध्ये किंवा खूप जणांना शंका असते कृष्णमूर्ती पद्धत शिकताना कुंडली कशी दुरुस्त करायची, आणि एक वैशिष्ट्य तुम्हाला त्याचं सांगतो. ह्याच विचाराने मी प्रेरित होऊन माझा अभ्यास खूप झालेला होता, म्हणजे 2007 पासून मी भविष्य सांगायला सुरुवात केली होती, त्याचा अनुभव घ्यायला लागलो तो वेगवेगळ्या नियमांचा.
आणि 2000 अंदाजाने 16, 17, 18 ह्या सुमारास मी गुरुजींना म्हणजे गोंधळेकर सरांना म्हटलं होतं की PhD जर करायची असेल याविषयी तर माझा विषय जन्मकुंडली दुरुस्त करणं आणि विशेषतः सिझरीन बेबीचं, कारण ते प्लान डिलिव्हरी असते. डॉक्टरला वेळ असेल तेव्हा, पेशंटला वेळ असेल तेव्हा, सोयीचं असेल तेव्हा, असं ते सिझरीन त्या 4-8 दिवसात, 7 दिवसात डॉक्टर सांगतील तेव्हा ते अरेंज केलं जात असतं. म्हणजेच इथे जन्मवेळ ही नैसर्गिक नाहीये. अशा कुंडलीमध्ये माझा अनुभव असं सांगतो की त्यात तुम्हाला दुरुस्ती करावी लागते. आता आजच्या धकाधकीच्या जीवनात वेळ कमी असतो. कुंडली दुरुस्त करायला तुमची मास्टरी पाहिजे समोरच्या माणसाची आणि त्याचा अनुभव तसा पाहिजे आणि तुम्हाला त्याची कल्पना येईल. खाली लिंक दिलेला, जर तुम्ही गोंधळेकर सरांचा मार्गदर्शनासाठी म्हणून शिकणाऱ्यांनी त्याचा वापर करायचा असेल तर ते 9-10 मिनिटं स्पेंड करा, 7-8 मिनिटं जे काय आहे ते. त्याच्यातून तुम्हाला कळेल किती बारकावे असतात, किती बारकाव्याप्रमाणे विचार करावा लागतो आणि मग कुंडली दुरुस्त करावी लागते. तर तेव्हा त्यांनी मला सांगितलं, तुम्ही हा नाद सोडा, खूप वेळ लागतो आणि तेवढे पैसे तुम्हाला पण मिळणार नाहीत, कोणी समोरचा माणूस देत नाही पैसे. आणि पैसे मिळवणं हा जरी उद्योग नसला तरी त्याला खूप वेळ लागतो आणि अभ्यास तर प्रचंड लागतो आणि अनुभव लागतो आणि त्या आधाराने मग तुम्ही ते करा. त्यामुळे मी शक्यतो आता ते न करता त्यांनाच विचारलं होतं मग काय करायचं, तर त्यांनी सांगितलं होतं की जो सबलॉर्ड आपल्याला विचाराधीन आहे तो तुम्ही चेक करा आणि पुढे जा. आणि त्यावेळेला जर तुम्हाला शंका आली तर LSRDची मदत घ्या, म्हणजे त्या ठिकाणी तो सबलॉर्डचं अस्तित्व तिथे असतंच. त्यामुळे तुम्ही त्याचा जरूर जरूर विचार करा आणि त्या पद्धतीनेच तुम्ही जा. आणि तुम्हाला PhD करायची असेल तर करा. 80-90 हजार त्यावेळेला खर्च होत होता. मला 80-90 हजार रुपये खर्च करायची इच्छा नाही आत्ता यासाठी आणि मी तो विचार सोडून देतो. पण मार्गदर्शन हे तुम्ही जे काय सांगितलं मला त्याचा मी जरूर जरूर विचार करेन. तेव्हा प्रत्येकाने हे सूत्र लक्षात ठेवावं. ते खूप बिझी होते, त्यांच्याकडे असे फायली आणि कागद पडलेलेच असायचे. त्यांना वेळ मिळेल तेव्हा ते बोलायचे तिथे. मी जाऊन बसायचो. अंदाजाने 4ला गेलो तर 6 वाजता पण उठायची तयारी, दुसरं कोणाची अपॉइंटमेंट नसेल तर. म्हणजे 2 तास तर सहज जायचे त्यांच्याकडे. हे ते ठाण्याला मी जेव्हा जायचो त्यावेळेला त्यांच्या ऑफिसमध्ये जरूर एक दिवस भेट देऊनच यायचो, फोन करूनच जायचो. आता ते नाही आहेत आपल्यात, पण त्यांनी केलेलं मार्गदर्शन आणि त्यात व्हिडिओ त्यांनी जो शेअर केलेला आहे त्या माणसाला नमस्कार. आणि आजच्या युगात ही सगळी फॅसिलिटी आपल्याला यूट्यूबवरून मिळते. म्हणजे जसं पुस्तक हे गुरु आहेत तसं यूट्यूब सुद्धा आपला गुरु आहे. मग त्याला पण आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी नमस्कार करूया आणि आता हा विषय संपवतो. धन्यवाद.